नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा टॉपिक आपला खूप महत्त्वाचा आहे. फिटिंगची शिलाई जी सरळ येत नाही त्यासाठी काय करायचं आहे, बाहीचे जोड तुमचे जर वर खाली होत असतील तर काय करायचं आहे हे आपण या इथे पाहायचं आहे. तर पहा, या इथे तुम्ही हा फ्रंट पार्ट तुम्ही पाहू शकता, मी स्टिच केलेला आहे, एकदम परफेक्ट स्टिच झालेला आहे. या इथे तुम्ही पायपिंग पाहू शकता, एकदम छान आपण पायपिंग या इथे तयार केलेली आहे. या इथे पहा, मटक्या गळ्याला मी अशा पद्धतीने पायपिंग केलेली आहे. तर चौकोनी गळ्याचा पायपिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर याच पद्ध त्याच पद्धतीने मी या इथे ही पायपिंग केलेली आहे. आणि कटोरी ब्लाऊज म्हणाल तर कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग मी भरपूर वेळा शेअर केलेले आहेत, आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पहा, एकदम परफेक्ट कटिंग येतं. तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने कटोरीला एकदम परफेक्ट पफ येतो. आणि पहा, कटिंगसोबत आपलं स्टिचिंग ही खूप महत्त्वाचं असतं. स्टिचिंग करतानाही काही काही आपल्याला टिप्स फॉलो कराव्या लागतात. तर तर चला आपण व्हिडिओकडे वळूया. तर आधी या इथे पहा, ही स्लीव्ज स्लीव्जचंही या इथे परफेक्ट कटिंग झालेलं आहे. तर स्लीव्जचा मी व्हिडिओ ऑनलाईन शिवण क्लास पाचवा यामध्ये डायग्राम मी शेअर केलेला आहे, कशा पद्धतीने डायग्राम असतो. तर या इथे तुम्ही स्लीव्जचे आकारही पाहू शकता कशा पद्धतीने आलेले आहेत. तर एकदम परफेक्ट स्लीव्जचंही मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवलेलं आहे. तर आपल्या चॅनेलला भेट द्या, तिथे तुम्हाला सर्व व्हिडिओ भेटून जातील. तर या इथे पहा, हा आपला तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर या इथे फिटिंग करण्याच्या आधी आपल्याला या इथे पहा, सर्वात पहिल्यांदा बाही बाहीचे हे जे भाग आहेत इथले हे पहा. आता या इथे हे जे भाग आहेत, आता ही मी एक बाही घेतली तर या इथे जवळपास आपली दीड इंचापर्यंत शिलाई मार्जिन आपला असतो. तर पहा, इथे मी हे मार्किंग केलं. तर इथून इथपर्यंत हा जे पुढचा आणि मागचा कपडा आहे हा सेम असला पाहिजे, म्हणजे हे जोड वर खाली होत नाहीत, म्हणजे एक भाग कमी किंवा एक भाग जास्त असं होत नाही. तर जर काही कमी जास्त असेल तर पहा, हे आपलं फिटिंगच्या वेळेस आधी आपण चेक करायचं आहे. तर एक म्हणजे बाही चेक करायची. तर या इथे पहा, हे दीड इंचापर्यंत असं मार्किंग करायचं. जर तुमचं काही वर खाली असेल तर ते लगेच कट करून काढायचं. तर या इथे आपली बाही बरोबर आलेली आहे. आता फिटिंग करताना काय करायचं पहा, या इथे हा आपला सेंटर आहे ब्लाऊजचा. तर ही लूक पट्टी आहे आपली, ही लूक पट्टी आपल्याला सोडून द्यायची आहे आणि इकडून इकडे आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर या इथे मी ही पहा, इथे जे आपण मध्येच मार्किंग केलेलं आहे पट्टी इकडे सोडून दिली आणि इकडे पहा अशा पद्धतीने हा भाग मी ठेवून घेतला.
हा भाग ठेवल्यानंतर इथे पहा अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं. या इथे आधी हे आपण कमरेचं मार्किंग चेक केलं. आता आपल्याला या इथे मुंड्यामध्ये चेक करायचं आहे. तर इथे पहा मी अशा पद्धतीने हे ब्लाऊज व्यवस्थित करून घेतलं. आता या इथे तुम्ही पाहू शकता आपला मुंडा इथे मी शोल्डर जवळ ही अगदी व्यवस्थित करत आहे. आता या इथे पहा आपला हा मुंडा वर खाली होत आहे या प्रकारे. तर इथून आपल्याला हा मुंडा असा कट करून काढायचा आहे. इथे आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर पहा इथे हा मुंडा आपला वर खाली झाला. जर तुम्ही या इथे बाही अशी जोडलीत तर नक्की आपलं या इथे वर खाली होणार आहे, कारण हा भाग वरती आहे आणि हा भाग खाली आहे, त्यामुळे या इथे जे जोड आहेत ते वर खाली होणार. आणि फिटिंगची शिलाई म्हणाल तर मुंडा घेर खूप महत्त्वाचा असतो. तर मुंडा घेर जो आहे तो अशा पद्धतीने आता या इथे मी शोल्डर स्टिच केलेला आहे, इथून अशा पद्धतीने या इथे मोजायचा आहे. सात इंच मुंडा घेर आहे या इथे. आणि आता या इथे पहा तुम्ही साडेसात, पहा चेस्ट तीसचा चौथा भाग किती येतो साडेसात, तर या इथे साडेसात बरोबर आलं. आणि इथून आपल्याला हे शिलाई मार्जिन सोडायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने इथून मुंडा घेर चेक करायचा आहे, बरोबर साडेसात घेर आलेला आहे का. म्हणजे बाहीचा दंड घेर आणि छातीचं मार्किंग जेव्हा आपण करतो त्यावेळेस जी शिलाई आहे ती आपली सरळच येते, तिरकी येत नाही. तर आता ह्या इथे मी हा भाग जो आहे तो मी कट करून काढणार आहे. तर अगदी सावकाश असं या इथे हा जो आकार आहे तो कट करून काढायचा आहे. तर या इथे पहा मी अशा पद्धतीने इथे एकमेकावरती ठेवलं आणि हा जो भाग आहे तो नंतर कट करायचा आहे, जो काही एक्स्ट्रा राहील तो. आता ही आपली एक बाजू झाली. आता दुसरी बाजू पहा. आता ही हुकची बाजू आहे, तर ही हुकची बाजू बरोबर ही ते सेंटरला अशी ठेवायची आणि इथे ही मार्किंग करून आपल्याला घ्यायचं आहे. तर या इथे पहा मी हुकाची बाजू बरोबर सेंटरला ठेवून घेतली आणि इथे मी कमरेजवळ असं चेक केलं कपडा कमी जास्त आहे का, तर आहे. तर इथेही मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे आणि चेस्ट अशा पद्धतीने. आता इथे हे वर खाली आहे का पाहायचं.
तर इथे पहा, इथपर्यंत आपलं हे दीड इंच शिलाई मार्जिन येतं. तर इथेही आपल्याला हा आकार जो आहे तो एकसारखा या इथे अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे, तरच आपलं इथे जे जोड आहेत ते वर खाली होणार नाहीत. ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या आपल्याला फॉलो केल्या की ब्लाऊज एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित तयार होतो. तर पहा, आता आपल्याला या इथे मी एक म्हणजे सांगितलं मुंडाघेर चेक करायचा, म्हणजे शिलाई आपली जी आहे ती तिरकी येत नाही. मुंडाघेराचं मार्किंग आणि जे छातीचा पॉइंट आहे तो बरोबर एका जागेवरतीच आला पाहिजे, म्हणजेच आपलं ब्लाऊज परफेक्ट आहे हे लक्षात घ्या. परत बाहीचे हे जे जोड आहेत हे एक सांगितलं, हेही आपल्याला वर खाली आहे का हे चेक करायचं आहे. इथेही वर खाली आहे का चेक करायचं आहे. कंबरही आपल्याला इथे सेंटर करायचं आहे अशा पद्धतीने, आणि मगच आपल्याला या इथे फिटिंगची शिलाई मारायची आहे. तर चला आपण या इथे आधी बाही जोडून घेऊया. तर या इथे पहा, आधी बाही जोडताना काय करायचं आहे, हा जो ब्लाऊज आहे असा पसरून ठेवायचा आणि बाही मोजून घ्यायची आहे. तर खूप साऱ्या आपल्याला टिप्स असतात त्या फॉलो कराव्या लागतात. असंच ब्लाऊज शिवून फक्त चालत नाही की भाग घेतले आणि स्टिच केले, चेक करत करतच आपल्याला या इथे ब्लाऊज स्टिच करायचं आहे. चेकिंग टाइम म्हणतात पहा याला, म्हणजे चेकिंग सगळं आपल्याला चेक करत करतच आपल्याला या इथे इथून पुढे ब्लाऊज स्टिच करायचा असतो. तर इथे पहा बाही आपली एकदम परफेक्ट आहे. तर आता मी या इथे पहा बाहीची उंची कमी जास्त होऊ नये दोन्ही बाहींची, नाही का, म्हणून आपण या इथे बाही चं मार्किंग करायचं. या इथे बाहीची उंची माझी चार आहे, तर मी या इथे चार इंचावरती मार्किंग करून घेतलं. याही बाहीवरती मी चार इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे, म्हणजे यावरून आपल्याला स्टिच घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाह्या आपल्या एकसारख्या येणार आहेत. तर आता आपण हे स्टिच करून घेऊया. आणि या इथे पहा, हा जो फ्रंट पार्ट आहे त्याला मी फुली मारून ठेवलेली आहे की हा फ्रंट पार्ट आहे. तर हा फ्रंट पार्ट जो आहे तो पहा, या इथे हा फ्रंट पार्ट आहे, या साईडलाच आलं पाहिजे. या पद्धतीने आपण या इथे शिवायचं आहे, काही गडबड करायची नाही. नाहीतर पहा नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांचं हे पार्ट जे आहेत बाहीचे पुढे मागे होतात, ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांचे काही होत नाही, पण नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी मी या खास टिप्स सांगितल्या. तर इथे आपण हे असं जोडून घेऊया.
तर या इथे पहा मी ही बाही जोडलेली आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरी बाही जोडून घेऊया. तर पहा आता आपण दोन्ही साईडच्या या इथे स्लीव्ज म्हणजे बाही जोडून घेतलेल्या आहेत. तर आता पहा या इथे लास्ट आता फिटिंग करायच्या वेळेस पहा या इथे हे आपण मार्किंग केलेलं आहे, जो एक्स्ट्रा कपडा आहे हे मार्किंग केलेलं आहे. तर इथे असं हे ठेवून घ्यायचं इथे. तर पहा इथे जॉईंटवरती जॉईंट आपले बरोबर आलेले आहेत बाहीचे. तर असे एकमेकावरती हे जॉईंट ठेवायचे आणि हे असं. तर या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग करता वेळेस जर टिप्स फॉलो केल्या तर हे या इथे काहीच प्रॉब्लेम येणार नाहीये. तर चला आपण हे फिटिंग करून घेऊया.
तर या इथे पहा जो फ्रंट पार्ट आहे एक्स्ट्रावाला तो मी सोडून या इथे शिलाई दिलेली आहे. तर आपल्याला या इथे सरळ सरळ शिलाई देता यायचं आहे आणि या इथे टीप देऊन झाल्यानंतर आपण जो एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून काढायचा आहे अशा पद्धतीने. त्याच पद्धतीने आपण दुसरी बाजूही तयार करून घेणार आहे. आपण जे मार्किंग केलेलं होतं त्यावरतीच आपण बॅक पार्टचा कपडा ठेवून या इथे फ्रंट पार्ट जो एक्स्ट्रा आहे तो बाजूला काढून या इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. तर या इथे पहा या इथे पाव इंच जरी एक्स्ट्रा असलं तरीही मी ते कट करून काढलेलं आहे. आता या इथे ब्लाऊज आपल्याला उलटा करायचा आहे आणि या इथे परत शिलाई देऊन घ्यायची आहे. तर या इथे जोड तुम्ही पाहू शकता अजिबात आपले खालीवर झालेले नाहीत. तुम्हीही या पद्धतीने फिटिंग करा. मी भरपूर साऱ्या टिप्स तुम्हाला यामध्ये सांगितलेल्या आहेत जेणेकरून आपलं ब्लाऊज वर खाली होऊ नये. आता या इथे असा ब्लाऊज उलटा केल्यानंतर एकदम कडेला आपल्याला टीप द्यायची असते. तर इथे पहा अशा पद्धतीने आपल्याला शिलाई द्यायची आहे जेणेकरून जे आपण ब्लाऊज नीट असताना सरळ असताना जी शिलाई दिली होती ती शिलाई याच्या आतमध्ये गेली पाहिजे. अशा पद्धतीने फिटिंग केलं की फिनिशिंग छान येतं आणि दिसायलाही छान दिसतं. दुसरी बाजू ही आपण अशी शिलाई देऊन घेऊया.
तर या इथे मी तुम्हाला सर्व काही अगदी सावकाश असं सांगितलेलं आहे. तुम्हीही या टिप्स फॉलो करा आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट फिटिंग करायला आणि फिनिशिंगसहित ब्लाऊज स्टिच करायला म्हणजेच शिवायला शिका. आता या इथे ही शिलाई देऊन झाली की पहा आपल्याला लास्ट फिटिंग करायचं आहे. आता या इथे जे काही आपण मेजरमेंट घेतलेले आहेत ब्लाऊजवरून ते आता या इथे टाकायचे आहेत. सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीवरती पहा इथे बाहीच्या दंडघेराचं जे काही मार्किंग असेल ते करून घ्यायचं आहे. इथे माझं साडेपाच इंच दंडघेर आहे, तर मी या इथे साडेपाच इंच दंडघेर टाकलेला आहे. या इथे तुम्ही पाहू शकता साडेपाच इंच दंडघेर. आता आपण छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे शोल्डरजवळ मी ब्लाऊज व्यवस्थित केला पहा आणि इथे ब्लाऊज न ओढता या इथे पहा छातीचं मार्किंग करायचं आहे. तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर साडेसात इंचावरती मी या इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता याही दुसऱ्या बाजूलाही साडेसात इंच ही लूकपट्टी आहे, तर लूकपट्टी सोडून आपल्याला या इथे साडेसात इंच मार्किंग करायचं आहे आणि या साईडला मी हुकपट्टी आहे, तर हुकपट्टी आपल्याला पकडून साडेसात इंच मार्किंग करायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. आता या इथे दंडघेर आहे साडेपाच, तर साडेपाच इंच मी या इथे मार्किंग करून घेणार आहे. तर इथे मी लगेच मार्किंग करून घेतलेलं आहे. आता या इथे पहा आपल्याला जी कंबर आहे ते पूर्ण राऊंडमध्ये मोजून घ्यायची आहे. मी नेहमी त्याच पद्धतीने मोजते, पूर्ण गोलाकार कंबर मोजून घेते आणि परत जे काही एक्स्ट्रा असेल त्याचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. आता पहा इथे कंबर आलेली आहे, या इथे भाग पहा पावणे साडे एकोणतीस म्हणजे चार इंच आपलं राहिलेलं आहे. तर चारचा चौथा भाग पहा एक, तर या इथे एक इंचावरती मार्किंग करायचं. जे काही तुमचं एक्स्ट्रा राहील कमरेतून त्याचा आपल्याला चौथा भाग करून या इथे कमरेचं मार्किंग करायचं आहे. आता दोन्ही साईडला मी मार्किंग करून घेत आहे.
तर पहा, आपली फिटिंगची लाईन सरळच येणार आहे. इथे पॉईंट दिले तरीही समजतंय की आपलं फिटिंग एकदम एकदम परफेक्ट येणार आहे, सरळ रेषेत येणार आहे. या पद्धतीने तुम्ही फिटिंग करा, तुमचं फिटिंग कुठेही बिघडणार नाही. एका सरळ रेषेत स्ट्रेटमध्येच फिटिंग येणार आहे आणि सरळ जेव्हा फिटिंग येतं तेव्हा ब्लाऊज आपलं परफेक्ट असतं, कुठेही बिघडत नाही किंवा कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर या इथे दोन्ही बाजूचं मी तुम्हाला दाखवलेलं आहे फिटिंग. तर सरळ रेषेतच आपलं पूर्ण फिटिंग आलेलं आहे, या इथे तुम्ही पाहू शकता. म्हणजेच आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट आलेला आहे. तर आता आपण या इथे फायनली लास्टची जी टीप आहे फिटिंगची ती देऊन घेऊया. तर इथे मी सुरुवातीला लॉक केलेला आहे जेणेकरून परत आपली शिलाई निघली नाही पाहिजे. आणि परत इथेही बाहीला लास्टला या इथेही लॉक करून घ्यायचं आहे. आणि आता पहा, या इथे जे शिलाई मार्जिन राहिलेलं आहे तिथे आपल्याला तीन ते चार टिप देऊन घ्यायचे आहेत. आणि आपण पहा या इथे दीड इंच शिलाई मार्जिन घेतो, तर या इथे बरोबर आपलं सव्वा इंच शिलाई मार्जिन राहिलेलं आहे, कारण पाव इंच आपण आतमध्ये दुमडण्यासाठी घातलेलं आहे. तर बरोबर आपला ब्लाऊज परफेक्ट तयार झालेला आहे, कुठे कमी अथवा जास्त अजिबात झालेलं नाहीये. तर एका बाजूला मी अशा पद्धतीने फिटिंग करून घेतलं, शिलाई देऊन घेतली. याच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूलाही फिटिंग करून घेणार आहे. तर इथे पहा आपला पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे आणि तुम्ही आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग पाहू शकता, कटोरीचे आकार पाहू शकता, तुम्ही बाही पहा, सर्व काही एकदम परफेक्ट आलेलं आहे. बाहीचे आकार छान आलेले आहेत, गळ्याचे आकार छान आलेले आहेत. अशाच प्रकारे ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग आणि परफेक्ट फिनिशिंग सहित ब्लाऊज शिकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.